नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी.
नमस्कार दर्शक हो, pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा विधानसभा मतदारसंघातील महत्त्वाच्या राजकीय घडामोडी. शनिवार दिनांक सोळा रोजी परंडा येथे जय हनुमान ग्रुपची महत्त्वाची बैठक. बैठकीत काय निर्णय होणार, मतदारसंघाचे लक्ष. सुरेश कांबळे यांच्यावर प्रेम करणारे व जय हनुमान ग्रुपच्या कार्यकर्त्यांनी बैठकीस उपस्थित राहण्याचे बप्पा काळे यांचे आवाहन.
कन्स्ट्रक्शन विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
आता बातमी विस्ताराने. विधानसभा निवडणुकीसंदर्भात चर्चा करून महत्त्वाचा निर्णय घेण्यासाठी जय हनुमान ग्रुपच्या वतीने शनिवार दिनांक सोळा रोजी अकरा वाजता परंडा येथील प्रीतम मंगल कार्यालयात कार्यकर्ता व संवाद व निर्धार मेळाव्याचे आयोजन करण्यात आल्याची माजी सरपंच बप्पा काळे यांनी माहिती दिली आहे. या बैठकीस जय हनुमान ग्रुपचे कार्यकर्ते व सुरेश भाऊ कांबळे यांच्यावर प्रेम करणाऱ्या बांधवांनी या निर्धार मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन माजी सरपंच बप्पाजी काळे यांनी केले आहे.
लोकसभा मतदारसंघातील निवडणूक संदर्भात जय हनुमान ग्रुपच्या वतीने निर्णायक बैठकीचे आयोजन केलेले आहे. तरी जय हनुमान ग्रुप व सुरेशभाऊ प्रेमी यांनी मोठ्या संख्येने प्रीतम मंगल कार्यालय येथे सोळा अकरा दोन हजार चोवीस रोजी उपस्थित राहावे ही नम्र विनंती.